नमस्कार, मी शिवाजी. मी एक शेतकरी असून माझा दुधाचा व्यवसाय आहे, डेअरीचा व्यवसाय आहे. तर मी प्रत्येक समस्याला प्रयत्न करीत असताना प्रत्येकाच्या याच्यामध्ये मला अपयश मिळायचं. मग मी यूट्यूबला इकडं तिकडं भरपूर व्हिडिओ बघत होतो. तर त्यामध्ये बाकीच्या वास्तूंचं पण मी खूप वेळा आणलं, पण मला कुठल्याही प्रकारचा काही रिझल्ट जाणवला नाही. मग मी असं ठरवलं की जो आपल्याला लाखोचा व्यवसाय उभा करायचा आहे त्यासाठी कोणाचं तरी मार्गदर्शन घेतलं पाहिजे. तर मी यूट्यूबला व्हिडिओ बघत असताना वास्तुतज्ञ प्रसिद्ध Bharat सर मोहिते यांचा मी व्हिडिओ बघितला आणि तो व्हिडिओ बघितल्याच्या नंतर मी सरांना फोन केला. सरांसोबत माझं बोलणं झालं का सर अशी अशी समस्या आहे. सरांनी आम्हाला सांगितलं का घरी येऊन मला एकदा तुमची वास्तू चेक करावं लागेल. तर सरांनी वास्तू चेक केल्याच्या नंतर सरांनी सांगितलं असं असं तुम्हाला वास्तूचं सगळं बंदोबस्त करावं लागेल. तर त्याच्या ते पण आम्ही केलं. ते केल्याच्या नंतर भरपूर काही आम्हाला खूप चांगला रिझल्ट भेटला आणि आज माझं जीवन आणि परिवार खूप आनंदी आहे. आणि या अगोदर पण सरांनी सांगितलं माझ्यावर भरोसा करण्याचा असेल तर सरांनी ज्या क्लायंटचं अगोदर वास्तू परीक्षण केलं आणि वास्तू व्हिजिट केली त्यांचे आम्हाला नंबर दिले. त्या नंबरवरती आम्ही कॉल केले तर एकही निगेटिव्ह बोलला नाही सरांबद्दल. सगळ्यांनी पॉझिटिव्ह सांगितलं. तर सरांचं जे वास्तू केली तर एकही क्लायंट अपयशी नाही. सगळे आज व्यवस्थित कुटुंबात नांदत आहे गुण्या गोविंदानं आणि सरांमुळं प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंद दरवळत आहे त्या घरामध्ये. असं सरांचं खूप मोठं काम आहे आणि एक स्वामींवर विश्वास ठेवून, दत्त महाराजांवर विश्वास ठेवून आम्ही हे केलं आणि सर जे भेटले तिथून आमच्या जीवनाला खरी परिवर्तन झालं. मी एकच सांगू इच्छितो, जसं लोखंडाला परिसाचा स्पर्श झाल्यानंतर सोनं होतं, तसं सरांच्या हातात हात घेतल्यानंतर आमच्या जीवनाचं खऱ्या अर्थानं सोनं झालेलं आहे. आणि यापुढेही सरांनी शब्द दिला की कधी तुमच्या जीवनात काही समस्या आली तर मी तुमच्या मागे ठामपणे उभा आहे. तर प्रत्येक परिवाराला, दुःखितांना मी सांगू इच्छितो की जर तुम्हाला काही करायचं असेल तर सरांकडून वास्तू विजिट एकदा करून घ्यावी आणि सरांना कॉल केल्यानंतर यूट्यूबला त्यांचं चॅनल आहे, त्या चॅनलवर तुम्ही सरांची मुलाखत ऐकू शकता. बस एवढं मी सांगतो आणि प्रत्येकानं सरांचं मार्गदर्शन घेऊनच व्यवसायाला सुरुवात करावी तरच करा, एवढंच मी सांगू इच्छितो. कारण आपण हे करोडो रुपयाचं लोन काढून त्या व्यवसायाला सुरुवात करतो, पण ती जर वास्तू व्यवस्थित नसेल तर तुम्ही किती पैसे घातले तर तुम्हाला रिझल्ट येऊ शकत नाही. आणि यासाठी मी प्रत्येक व्यावसायिकाला, शेतकऱ्याला आणि दूध व्यवसायाला, डेअरीवाल्यांना सांगू इच्छितो की वास्तुतज्ञ भरतजी मोहिते सरांचं तुम्ही अवश्य एकदा मार्गदर्शन घ्यावं अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून माझे श्री स्वामी समर्थ.